Audio Jungle.
Dhule Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळाने आज मंगळवारी लाखो विद्यार्थ्यांची आणि पालकांची उत्सुकता संपवत इयत्ता 10वीची अर्थात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र SSC परीक्षेचा निकाल घोषित केला आहे. यावर्षी राज्याचा एकूण निकाल 94.10% लागला असून धुळे शहरातील उर्दू शाळांपैकी Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे यांनी आपली यशाची परंपरा कायम ठेवत 96.89% मिळविले असून मोमीन मोहम्मद उज्जैर शेख भुरे खा याने 89.60% मिळवून प्रथम येण्याचा मान मिळवला, तर तांबोळी अनस आसिफ यांनी 88.20% गुण मिळवत द्वितीय क्रमांक, तसेच अन्सारी मोहम्मद फरहान मोहम्मद शकील याने 86.40% गुण मिळवत तृतीय क्रमांक प्राप्त करत ते यशस्वी झाले आहे. ही आकडेवारी विद्यार्थ्यांच्या व त्यांना घडवणाऱ्या शिल्पकार शिक्षकांच्या परिश्रमाचे आणि शाळेतील व्यवस्थेच्या प्रयत्नांचे प्रतिबिंब दर्शवते. सदर यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक Zakir Shaikh sir, Zahid Samad sir, Javed Iqbal sir, Jamil Qureshi sir, Khalid Moinuddin sir, Ayub sir, Khalid sir, Imran sir आदी शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी व शाळेतील सर्व शिक्षकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Audio Jungle.